आणि त्या उत्तम नगरामध्ये आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण राहतो. आणि त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला एक पत्नी. हे तुंगभद्रा नावाची नदी कुठे आहे, उत्तम नगर कुठे आहे, तो आत्मदेव कुठे आहे? आध्यात्मिक भाव पहा. तुंग म्हणजे कल्याण, भद्र तुंग म्हणजे शरीर, भद्र म्हणजे कल्याण. हे शरीरच एक तुंगभद्रा नदी आहे. जन्म मरण रूपी या नदीच्या दोन तटाका आहे. एक तटाक आहे जन्म आणि दुसरी तटा आहे मरण. या शरीराला दोन नद्या आहे. एक जन्म झाला तो एक तट आहे आणि मरण होणार आहे ते एक तट आहे. जन्म आणि मरणाच्या दोन तटावर ही शरीर नावाची नदी. या शरीरामध्ये शरीर उत्तम आहे, शरीर उत्तम चांगले. या शरीरामध्ये आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण राहतो ज्याचं नाव आहे आत्मा. आणि त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला एक स्त्री आहे जिचं नाव आहे बुद्धी. ती बुद्धी विषयाने धुंद झाली आहे, संपत्तीच्या मदाने धुंद झाली, सौंदर्याच्या मदाने धुंद झालेली आहे. आणि म्हणून त्या धुंद झालेल्या बुद्धीला सुधारण्यासाठी भागवताची कथा आहे. आत्मदेव नावाचा ब्राह्मण अतिशय विद्वान आहे, वेद शास्त्रामध्ये निष्णात आहे. जणू काय दुसरा सूर्य द्वितीय भास्कर. हा लक्ष माझ्याकडे द्या, कारण की श्रोत्याचं लक्ष अनावधान झालं की वक्त्याला मरण आल्यासारखं होतं. मी नाही बोलत. कीर्तनी विक्षपतेची पै मरण. येणारे येत राहतील, बसणारे बसत राहतील. तुम्ही फक्त कथा श्रवण श्रवण आणि ऐका. कारण की श्रोता होता है तो वक्ता होता है, और श्रोता सोता है तो वक्ता कुछ भी बकता है, और वक्ता कुछ भी नहीं बकना चाहिए, इसलिए श्रोता सदैव सावध होना चाहिए. अनावधान सुटू देऊ नका. त्या आत्मदेवाने दशग्रंथी पंडित आहे, विद्वान आहे, वेदशास्त्रांचं ज्ञान आहे. त्याच्या घरी पत्नी धुंदुली नावाची, पण त्याच्या घरी संतती नाही, जमीन आहे, संपत्ती पुष्कळ आहे पण संतती नाही. आणि संतती नाही म्हणून आत्मदेव रडत होता. त्याच्या दारामध्ये तुळशीचं झाड होतं. त्या तुळशीच्या झाडाला तो रोज पाणी घालायचं, पण तिला मंजूळ लागत नव्हती, पान लागत नव्हतं, वाळून जात होती. त्याच्या दारामध्ये एक झाड होतं, त्या झाडाला फळ नव्हतं. एक गाय होती, त्या गाईला बछडा नव्हता. एक दिवस तो तुळशीला पाणी घालू लागला, तेव्हा त्याचा शेजारी त्याला बोलतो, आत्मदेवा अरे रोज तो तुळशीला पाणी घालतो, पण तुझ्या तुळस तुझी वाळून जाते, ती टवटवीत दिसत नाही, हिरवीगार दिसत नाही. याचं कारण एक आहे की तुझे पूर्वज तुझ्यावर असंतुष्ट आहेत, कारण की तुला आणखी संतती नाही. आणि जोपर्यंत ग्रस्ती माणसाला संतती होत नाही तोपर्यंत तो पूर्वजांच्या ऋणात असतो.
तुला संतती नाही. आत्मदेवाला थोडस वाईट वाटलं, संतती नाही आपल्याला कशाला जगायचंय. म्हणून आत्मदेवाने एक दिवस घरा, घराचा त्याग केला. एकदा स द्विजो दुःखात गृहम त्यक्त्वा वनम गतः. घराचा त्याग करून तो आत्मदेव वनामध्ये जातो आणि वनामध्ये गेल्यानंतर विचार करतो मनामध्ये, संतती जीवनात नाही, आपण मेल्याला बरं. पण तेवढ्यामध्ये मध्यान्ह काळ येतो, त्याला तहान लागलेली, एका तळ्याच्या काठीवर तो बसलेला आहे आणि तेवढ्यामध्ये त्याला संतती नसल्यामुळे तो दुःखी आहे. पाणी पिऊन तिथं तो बसला होता, पण त्याच्या भाग्याचा उदय झाला आणि त्याच्या भाग्याच्या उदयाने त्या ठिकाणी एक साधू आला. भाग्याचा उदय तेही जोडे संत पाय. साधू संन्यासी त्या ठिकाणी येतो आणि संन्याशाने त्या ब्राह्मणाला पाहिलं, तो रडू लागला. रडणाऱ्या त्या आत्मदेवाला संन्याशाने विचारलं, कथम रोदिषी विप्रत्वं का ते चिंता बलीयसी वद त्वं सत्वरं मह्यं सर्व दुःखस्य कारणं. हे विप्र, हे ब्राह्मण देवता, का रडतो तू? कथम रोदिषी त्वं विप्रम, हे ब्राह्मणा का रडतो, तुझ्या दुःखाचं कारण काय सांग. तेव्हा तो ब्राह्मण रडू लागला, रडता रडता सांगू लागला, महाराज काय सांगा, किं ब्रवीमि ऋषे, अहो माझं, हे ऋषी महाराज, माझं दुःख तुम्हाला काय सांगू, माझ्या पूर्वजन्माचं संचित पूर्व पापेन संचितम. काय झालं, अहो मी पूर्वजांना पिंडदान देतोय, तर्पण करतोय, पण माझे पूर्वज संतुष्ट होत नाहीत, कारण की मी आणखी ग्रस्त जीवनातून उत्तीर्ण झालो नाही, मला संतती नाही. आणि ज्याच्या घरामध्ये घरामध्ये संतती नाही त्या संतती विन घराचा धिक्कार आहे. ज्याच्या घरामध्ये संतती नाही त्या घराचा धिक्कार आहे. ज्याच्या जीवनामध्ये मुलगा नाही त्या जीवनाचा धिक्कार आहे. ज्याला ज्या घरा धना ज्या घरामध्ये धन भरपूर आहे पण घरामध्ये जर लेकरं बाळ मुलं बाळ नसतील तर त्या घराचा धिक्कार आहे. आणि ज्या घरामध्ये संतती नाही त्या कुळाचा धिक्कार आहे. दिग्जीवितम प्रजाहीनम दिग्गृहम च प्रजाविना दिग्धनम चानपत्यश्च दिक्कुलम संतती विना. महाराज, मी एक गाय पाळली, त्या गाईला बछडा नाही. पाल्यते या मया धेनो, मी एक धेनू गाय पाळली, ती गाय सुद्धा वंद्या आहे. वंद्या सर्वता भवेत यो मया रोपितो वृक्षः सोपी वंध्या त्वमाश्रये. मी एक झाड लावलं, त्या झाडाला आणखी फळ लागलं नाही. साधूंनी सांगितलं, अरे कशाला संततीची अपेक्षा. दशरथाला चार मुलं होते, मरत असताना एक बरोबर नव्हता. धृतराष्ट्राला शंभर होते, मरत असताना एक बरोबर नव्हता. सगर राजाला साठ हजार मुलं होती, मरत असताना एक जवळ नव्हता. तुझ्या मुलासाठी रडतोय ना, शेवटी तोच मुलगा तुला एक दिवस पेटवणार आहे. सोड मुलाची अपेक्षा. ज्याला मुलगा आहे त्याला विचार, तो दुःखी आहे. ज्याला मुलगा नाही तो दुःखी, ज्याला दोन आहे तो दुःखी, ज्याला चार आहे तो दुःखी.